21 वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता 1999 रुपयात 2 चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर 31 आणि 32, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, 9150290290 आणि 9270374174. शेवगाव तालुक्यातील बालमटाकळीमध्ये टाळ मृदुंगाच्या गजरात शिवजयंती साजरी झाली. महंत श्रीराम महाराज झिंजुरके यांनी छत्रपती शिवरायांना अभिवादन केलं, तर भगवान विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी अनोखं दर्शन घडवलं. महाराष्ट्राचा आराध्य दैवत रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती शेवगाव तालुक्यासह गावागावात मोठ्या भक्तिभावानं आणि उत्साहात साजरी झाली. बालमटाकळी येथे सार्वजनिक शिवजयंती उत्सव समितीच्या वतीनं टाळमृदुंगाच्या गजरात महंत श्रीराम महाराज झिंजुरके, साध्वी शीतलताई देशमुख, राहुल महाराज गरड, रामेश्वर महाराज देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली शिवप्रतिमेची गावातून टाळमृदुंगाच्या गजरात भक्तिभावानं मिरवणूक काढण्यात आली. श्री भगवान विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी देखील मनोरंजनात्मक कार्यक्रमातून ग्रामस्थांची मनं जिंकली. आकाशात फडकणाऱ्या भगव्या पताका, टाळमृदुंगाचा निनाद आणि आसमंतात घुमणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयघोषानं वातावरण भगवमय झालं. बालमटाकळी येथील अश्वारूढ शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून छत्रपती शिवरायांच्या आरतीनं कार्यक्रमाची सांगता झाली. Jayprakash Bagade, C news Marathi, Shevgaon. Doctor Pawse अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722.